जसं वाळवंटात पावसाचं आगमन व्हावं, जसं तहानलेल्या पक्षाला पाण्याचा पहिला थेंब लाभावा, जसं वाट हरवलेल्या प्रवाशाला अचानक दिशा सापडावी, तसं काहीतरी घडतंय श्रीरामपुरात. अनेक वर्षांपासून साखर झोपेत असणाऱ्या परंतु उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहणाऱ्या श्रीरामपूरकरांच्या मनाचा वेध घेण्यासाठी आणि श्रीरामपूरकरांच्या मनावर अधिराज्य गाजवण्यासाठी माझे छत्रपती शिवाजी महाराज अवतरतायत श्रीरामपूरच्या मायभूमीमध्ये. 40 वर्षाचा संघर्ष सत्यामध्ये उतरतोय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे मोठ्या शाही थाटामध्ये, मोठ्या जल्लोषामध्ये आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये श्रीरामपूर शहरात शिवतीर्थ म्हणजेच भव्य अश्वारूढ स्मारकाचे अनावरण होते. या उत्साहात सहभागी होण्यासाठी एक श्रीरामपूरकर म्हणून मी येतोय. तुम्ही सुद्धा या येत्या 2 नोव्हेंबरला.